घरामध्ये पाणी नाही त्याच्या, तर काय अडत नाही त्याचं. चला.
सय्या सय्या पडू तोरे पैया.
एक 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 मिनिट.
माधवा, अरे
काय रे?
संपलं पाणी.
आई हो की, अजून आणते.
नाही नको, पुरे किती करशील आता.
त्यात काय, चहा घेतलास?
हं? दूध संपलंय.
करून आणू?
नाही नको.
नको. बरं, आणखी काही लागलं तर सांग. हां.
हं. हं. हं.
हं.
हं.
येते.
हं. हो.
हं.
काय?
हा त्रास तेव्हाही होताच.
वृंदाची आई?
हा?
नाही नाही, अरे हा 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 पाण्याचा त्रास तेव्हाही होताच.
हा.
म्हणजे गणपुलेने खूप छळलं रे मला. मला सांग, दोन घरांमध्ये मिळून एक कनेक्शन असताना त्याच्या घरामध्ये पाण्याचा खळखळाट आणि आपल्याकडे खडखडाट, याचा अर्थ काय?
जाऊ दे हो.
काय जाऊ दे काय जाऊ दे काय, विचारायला पाहिजे ना त्याला.
हां.
हे बघ, आपल्याला वाटतात तशा काही गोष्टी सोप्या नसतात आणि म्हटलं तर त्या अवघडही नसतात.
हां.
त्यावेळी माझी हिंमत व्हायची नाही, मी घाबरायचो त्याला, पण तुझं तसं नाहीये.
हं.
एक जन्म गेला रे मला हे समजण्यात. तू तूच जाब विचार त्याला, जाब विचार.
अरे मला काय विचारतोयस तू? हे बघ माधवा, मुंबईत बायको, जागा आणि पाणी नशिबानेच मिळतं.
यात कसलं आलं नशीब? माझे हाल होतात. हे बघा, मला भांडता येत नाही असं समजू नका, माझा तो स्वभाव नाही, बरोबर ना?
हा हा.
तुझ्या स्वभावाची कौतुक मला काय सांगतोयस तू?
यावर मग आता उपाय काय?
उपाय? अरे तू असं बोलतोय जसं काय मी तुझ्या नळात बसून तुझं पाणी अडवतोय.
माधव चल, माधव निघ.
हं? तुम्ही म्हणालात म्हणून आलो ना मी इथे.
मी मी तुला कधी बोलवलं रे?
अब, तुम्हाला नाही म्हणालो हो मी.
माधव चल चल चल, निघ निघ निघ.
हे
एक बोटे, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका हो.
हं? हो
तुम्हाला उत्तर दिलं की वाटतं लोकांना मी एकटाच बडबडतोय.
बरं, मी नाही बोलणार, पण तू आता एक काम कर, वृंदाकडे जा आणि थोडंसं दूध घेऊन ये.
आता दूध?
हा, म्हणजे गामिनी तुला छान चहा करून देईल.
हां, चालेल.
जा
जा.
जा जा जा
जा ना.
हा, तू आता काय करायचं?
घ्या. हम्म.
ये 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 माधवा ये, बस. हे बघ, जेमिनीचे शेअर्स घेऊन ठेव, करोडपती होशील दोन महिन्यात माझ्यासारखा.
कर्म माझं.
काय रे?
दूध हवं होतं चहाला.
सैया.
चहाच घे ना.
नको, दूध दे हिशोबाला बरं.
हं, हं. हं.
काही खाणार आहेस? पटकन करू?
अगं आमची बोलणी इतकी खाते ते पुरे नाहीये का? जा. काय रे,
हे नमस्कार.
मुंजाच राहणार आहेस का?
नाही, बघू ना.
आमच्या वृंदाचंही बघायला हवं.
अहो, तुमच्या वृंदाला काय, कोणीही हसत हसत पसंत करेल. <chuckles>
नुसतं पसंत करू दे, हसला नाही तरी चालेल. दे गा लवकर दूध आणून दे.
जेमिनी जेमिनी.
हं, हं. अहो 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 एकबोटे, अहो पाणी काय मिसेस एकबोटे काय करताय का तुम्ही?
ह्या पुढे पाणी भरणं बंद.
हां?
आता पाणीच पाणी.
अरे आंघोळ करतोय रे, पाणी गेलं. अरे कोण आहे का रे? पाणी गेलं.
काय आलं, कशाला बोंबलताय?
एक तर आंघोळ करताना मध्ये पाणी गेलंय, त्या टेन्शन मध्ये मी आहे. तुझ्या इकडे काय चाललंय? चल निघ. ओ.
गणपुल्या, आता माझं नशीब सुरू झालंय. चला जरा तुम्ही आज चला.
अं?
चला चला.
काय झालं?
काही नाही का, काहीतरी सांगू त्याला.
त्याला खरं कळलं तर?
मग काय प्रॉब्लेम आहे? यांचं काय चाललंय?
एकबोटे, काय केलं?
ओ
हा पाण्याचा काय प्रकार आहे?
<laughs> चल दाखवतो, ये. माधवा, हा आपला नळ आहे. हं? आता गंमत बघ, हा गणपुलेचा नळ.
हं. हं.
आता या तिघी इथेच राहणार आणि गणपुलेचं पाणी अडवणार.
आ?
काय ग पोरीनो, मजा येते ना? हा,
बापरे, ऑफिस बोंबललं माझं.
हं, मी असताना?
हे काय
काय?
हे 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 काय? किती घाण झालाय हा पंखा. प्रवीण, प्रवीण!
अरे काय एवढ्या जोरात ओरडतोयस?
घाबरलोय ना. प्रवीण, प्रवीण, ताबडतोब इथे ये.
तो कसला येतोय? एक नंबरचा माजोरडा येतो.
काय रे भाऊ, काय जीव बीव देतो काय? हा
हं? आलो आलो, दाखवतोस तुला.
हम्म
हं.
हे पंखे साफ करायचं काम तुझं आहे ना?
हां.
असेल.
आत्ताच्या आत्ता हे सगळे पंखे स्वच्छ कर.
हं.
हम्म हम्म
जमणारच नाही.
हं?
घाबरू नकोस, मी आहे.
हं.
आज संध्याकाळपर्यंत या ऑफिसमध्ये सगळे पंखे स्वच्छ झाले पाहिजेत.
माधव युनियनकडे जाईल. हा.
इथून खाली उतरून तर दाखव, तंगडं तोडेन. बरोबर ना?
अगदी बरोबर.
आणि माधव नाही, आजपासून माटेगावकर साहेब म्हणायचं.
हम्म.
हा बोल बोल, तुझ्या युनियनच्या माणसाचा नंबर सांग. बोलतोयस?